कि लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती दीवारों पर 100 बार फिसलती है। मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना गिरकर चढ़ना न अखरता है। आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है।
श्रायबर डायनामिक्स डेअरी एम्प्लॉईज युनियनच्या आणि सर्व आमच्या कामगारांच्या मार्फत अभिजीत चौधर यांचं भारतामधनं लोकसेवा आयोगामार्फत 487वा क्रमांक मिळवून त्यांना आज अतिशय मोठं त्यांना पद हासिल केलं आणि त्यामध्ये आमच्या रुई गावातले आणि बारामती तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये आमच्या एक आनंदाचं वातावरण आहे की आमच्या खेडेगावातनं एक शेतकऱ्याचा मुलगा आज इतक्या मोठ्या पदावर गेला.
मिलते नहीं सहज ही मोती गहरे पानी में, मिलते नहीं सहज ही मोती गहरे मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं। और अंतिम पद है कि असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो। असफलता एक चुनौती है, इसे स्वीकार करो। कहाँ कमी रह गई देख।
आज वडील आमचे मित्र आहेत, पण त्यांनाही चिकाटी धरून आज त्यांचं विशेष म्हणजे मी मध्यंतरी विचारलं त्यावेळेस त्यांना वडिलांना सांगितलं की मुलाचं लग्न झालं आहे पण मुलगा चिकाटीनं शिकतोय.
जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, जब तक न सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम। कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं, कोशिश करने वालों।
पण आज लग्न होऊन सुद्धा म्हणजे स्वतःचा प्रपंच सांभाळून सुद्धा आज हे पद त्यांना अतिशय मोठं पद आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. कारण जसं त्यांना भारतामधनं हे पद हासिल केलं तसं आज आमच्या या परिसरामधनं जी काय मुलं येणाऱ्या काळात UPSC MPSCमधनं जाणार आहेत त्यांना एक आदर्श ठरून त्यांना त्यांचा उपयोग होईल की ते मुलं भावी काळामध्ये त्यांचा आदर्श म्हणून जसा आपण गुरूंचा आदर्श घेतो तसा ह्या परिसरामधली लोकं एक अभिजीत चौधरी यांचा गुरु म्हणून आदर्श घेतील आणि त्या मुलांना पुढे MPSC UPSCला फार मोठी मदत होईल असं ह्या आजच्या कार्यक्रमामधनं मला विश्वास आहे. आणि ते पुढं अतिशय चांगलं देशाचं काम सुरळीत आणि चांगलं काम करतील. आज जर बघितलं मी जिनिवाला किंवा बाहेरच्या देशात जातो की त्या देशामध्ये अतिशय सुव्यवस्था आणि अतिशय चांगलं आहे. तिथे 100 रुपयाचा जरी एखादा भ्रष्टाचार झाला तरी त्याला महापाप समजलं जातं. पण ह्या भारतामध्ये आज अभिजीतसारख्या मुलाची फार मोठी गरज आहे की ह्या देशाला जर पुढं न्यायचं असेल तर अशा मुलांची गरज आहे. हेच मुलं, कारण ह्यांच्याकडं जिल्हा त्यांच्या ताब्यात असतो आणि जिल्ह्याची सुव्यवस्था ताब्यात असते, अगदी ग्रामपंचायतपासून ते जिल्ह्यापर्यंत. आणि इतकं मोठं पद आहे, ह्या पदाचा उपयोग त्यांना लोकांसाठी जनतेसाठी हे करतील ही मला आशा आहे. आणि त्याबद्दल मी त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो श्रायबर डायनामिक्स डेअरी परिवारामार्फत. Thank you. हा.
अभिजीत चौधर यांनी जे UPSCमधून अतिशय दिव्यपयन असं यश संपादन केलेलं आहे आणि त्यांची IPS यापदी निवड झाली आहे. त्यामुळं त्यांचं मी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीने त्यांचं आज या ठिकाणी निमंत्रण देण्यासाठी आलो आहे. आम्ही येत्या 1 मे दिवशी गदिमा सभागृहामध्ये त्यांचा अतिशय छान असा सत्काराचा कार्यक्रम घेणार आहोत आणि त्यांनी आज या पंचक्रोशीतील मुलांसाठी जो काही आदर्श निर्माण केला आहे त्याबद्दल त्यांचं आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांचं मी मनापासून त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.